Pahalgam हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यातले संबंध ताणले गेलेत. दोन्ही देशांनी एकमेकांविरोधात अनेक कठोर निर्णय घेतलेत, एकमेकांसोबतचा व्यापारही थांबवलाय. दुसरीकडे दोन्ही देशांनी आपापलं सैन्य सज्ज ठेवलंय. दोन्ही देशांत सायरनपासून क्षेपणास्त्रांपर्यंतची सज्जता ठेवली जाते. या सर्व बाबी लक्षात घेता जगातील सर्वात महत्त्वाच्या आणि जगाला दिशा देणाऱ्या संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं भारत आणि पाकिस्तान वादावर भूमिका घेतली आहे. त्यानंतर आता संपूर्ण जगाचं लक्ष भारत पाकिस्तानकडे लागलंय. भारत पाकिस्तान कधी काळी एकसंघ असलेल्या एका देशाचे दोन तुकडे, मात्र सुरुवातीपासूनच तणावाचे संबंध. आतापर्यंत दोन्ही देशांमध्ये युद्धही झाली, तर अनेकदा युद्धजन्य परिस्थितीही उद्भवली. 22 एप्रिलला पहलगाम हल्ल्यानंतर तर भारतानं आतापर्यंतची कठोर भूमिका घेत पाकिस्तानला सळो की पळो करून सोडलंय. व्यापार बंद, पाणी बंद, हवाई क्षेत्र बंद, पाकिस्तानी जहाजांना भारतीय बंदरही बंद. अशा स्थितीत पाकिस्तान रडवेला होत पोहोचला संयुक्त राष्ट्रांकडे. संयुक्त राष्ट्रांनी या तणावावर संयमाचं आवाहन केलंय.
I deeply respect and I am profoundly grateful to the government of people of both countries.
मी या हल्ल्याचा कठोर शब्दांमध्ये निषेध करतो आणि माझ्या संवेदना मृतांच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचवतो. नागरिकांची हत्या करणाऱ्यांना योग्य कायदेशीर पद्धतीने शिक्षा झालीच पाहिजे असं मी मानतो आणि म्हणूनच अशा या नाजूक परिस्थितीत कोणत्याही प्रकारची लष्करी कारवाई टाळणंच योग्य ठरेल, कारण युद्ध झालं तर ते हाताबाहेर जाण्याची भीती आहे.
And so it pains me to see relations reaching the boiling. I understand the raw feelings following the awful terror attack in Pahalgam on 22 April. I once again strongly condemn that attack and extend my condolences to the families of the victims.
सध्याच्या घडीला संयमाची गरज आहे. युद्धजन्य परिस्थितीत एक पाऊल मागे घेण्याची गरज आहे. त्यामुळेच दोन्ही सरकारना मी आवाहन करतो की त्यांनी संयम बाळगावा, कारण लष्करी कारवाई हा उपाय ठरू शकत नाही.
Targeting civilians is unacceptable. Those responsible must be brought to justice through credible lawful means.
संयुक्त राष्ट्रांनी सध्याचं जागतिक वातावरण पाहूनच आपलं मत व्यक्त केलंय.
संयम राखण्याचं त्यांचं आवाहन अगदी बरोबर आहे, कारण प्रत्येकाला ही भीती आहे की भारत आणि पाकिस्तान दोन्ही अण्वस्त्रधारी देश आहेत. त्या देशांनी पैकी कोणीतरी एकाने सुद्धा जर अण्वस्त्र युद्ध सुरू केलं, ते टॅक्टिकल न्यूक्लिअर वेपन वापरो किंवा नॉर्मल न्यूक्लिअर वेपन वापरो, मीडियम रेंज वापरो किंवा लाँग रेंज वापरो, पण एकदा जर युद्ध सुरू झालं तर त्याचे रिटॅलिएशन होईल आणि सगळीकडे हाहाकार माजेल, यात शंका नाही आहे. तर संयुक्त राष्ट्राची याच्यात मोठी भूमिका असते. त्यांना नाही वाटत, कारण पूर्ण जगाचं पर्यावरण याच्यामुळे बिघडून जातं.
दुसरीकडे या बैठकीनंतर पाकिस्ताननंही समजुतीचा मोठा आव आणला. पाकिस्तानचे राजदूत असीम इफ्तिकार यांनी सुरक्षा परिषदेच्या ठरावांची आठवण करून देण्याचा प्रयत्न केला. काश्मीरी जनतेच्या इच्छांचा आसरा घेतला.
That this issue remains unresolved for more than 70 years is a stark reminder.
सुरक्षा परिषदेच्या सदस्यांनी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या ठरावानुसार आणि काश्मीरी लोकांच्या इच्छेनुसार Jammu आणि काश्मीर वादासह सर्व मुद्दे शांततापूर्ण मार्गाने सोडवण्याची गरज ओळखली.
Conflicts may be ignored, but they do not disappear. They deepen. Today, the stakes are higher than ever.
Escalating rhetoric, military posturing, and provocative actions threatening not just Pakistan, but regional and global peace.
प्रादेशिक स्थिरता एकतर्फी राखता येत नाही हे देखील स्पष्टपणे मान्य करण्यात आले. तसेच आंतरराष्ट्रीय कायद्याचे पालन आवश्यक आहे.
एकीकडे संयुक्त राष्ट्रांच्या आड समजूतदारपणाचा बुरखा घालायचा आणि दुसरीकडे भारताला पहलगाम हल्ल्यानंतर सतत धमक्याही द्यायच्या, असा दुटप्पी कारभार पाकिस्तान करत आलाय. तिथले राष्ट्रीय पातळीवरचे नेते भारताविरोधात गरळ ओकतायत, अणुबॉम्बची धमकी देत आहेत. भारतानं आमच्यावर हल्ला केला तर आम्ही प्रत्युत्तर देणार, आमचं सैन्य सज्ज आहे, असंही पाकिस्तानचे सत्ताधारी सांगतायत. विशेष म्हणजे पाकिस्तानच्या लष्कराकडून वेगवेगळ्या हालचालीही झालेल्या दिसतायत. त्यामुळे काही अनपेक्षित घडलंच तर उत्तर देण्यासाठी भारतीय लष्करही तयार आहे. दिल्लीतही गेल्या काही दिवसांपासून मोठ्या घडामोडी घडतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या काही दिवसांत तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, केंद्रीय गृहमंत्री, संरक्षण मंत्री यांच्याबरोबर बैठका घेतल्या.
जोपर्यंत भारत पाकिस्तान यांचे किंवा दहशतवादी हल्ले हे याचं नेस्तनाबूत होत नाही किंवा जोपर्यंत दहशतवादी कारवाया पाकिस्तानमधून नेस्तनाबूत होत नाही, तोपर्यंत आता भारत सरकार युनायटेड नेशन्ससह इतर क्षेत्रीय संघटना किंवा इतर जे प्रेशर ग्रुप्स आहेत त्याचं ऐकण्याची सध्या तरी मानसिकता नाही. आणि त्यामुळेच भारत सरकारने विविध प्रांतात, विशेषतः महाराष्ट्र, गुजरात आणि बॉर्डरचे जेवढेही स्टेट्स आहेत, राजस्थान वगैरे, या ठिकाणी मॉकड्रिल तयार घेऊन एक प्रकारे युद्ध सज्ज होण्यासाठी तयारी करत आहेत. त्यामुळे येणाऱ्या कालखंडामध्ये भारत पाकिस्तान यांची जे संघर्ष आहे, हा संघर्ष हा लो इंटेन्सिटीवरून high intensity, mid intensity, mid intensity, high intensity conflict आपल्याला पाहावयास मिळण्याची शक्यता आहे.
तर पाकिस्तानकडून लष्करी चाचण्या घेतल्या जात असल्याचा दावा केला जातोय. त्यामुळेच संयुक्त राष्ट्रांनी जागतिक शांततेच्या दृष्टीनं चिंता व्यक्त केली आहे. सोमवारी पाकिस्तानसह संयुक्त राष्ट्रांच्या कन्सल्टेशन रूममध्ये चर्चा झाली. 12 देशांचे प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित होते. या चर्चेनंतर संयुक्त राष्ट्रांनी कोणतंही अधिकृत निवेदन दिलं नाही किंवा कोणताही ठराव या बैठकीत मंजूर केला नाही. त्यामुळे पाकिस्ताननं कितीही म्हटलं तरी त्यांना कोणतंही अपेक्षित यश आलेलं नाही. तर भारतानं पाकिस्तानचे पोकळ आणि खोटे दावे फेटाळून लावले. तर मंगळवारी भारतीय वेळेनुसार रात्री 1 वाजता सुरक्षा परिषदेची आणखी एक बैठक होणार आहे.
संयुक्त राष्ट्रसंघानं भारत आणि पाकिस्तानला संयम राखण्याचा सल्ला दिलेला आहे, परंतु पाकिस्तानचा इतिहास पाहता 26/11चा हल्ला असो की सिरियल ब्लास्ट असू दे, नेहमी दहशतवादी कारवाईमध्ये पाकिस्तानचा हात राहिलेला आहे आणि भारताने नेहमीच संयमाची सुद्धा भूमिका घेतलेली आहे. आता पाकिस्ताननं दहशतवादाला खत पाणी घालणं बंद करावं एवढीच भारताची अपेक्षा आहे. रामराज शिंदे, NDTV Delhi.